सव्वीस जुलैला पुण्यामध्ये एक पुस्तक प्रकाशन झालं. त्या पुस्तकाचं नाव होतं संविधान का बदलावे. या पुस्तकाचे लेखक ॲडव्होकेट शिवाजी कोकणे आहेत आणि हे पुस्तक प्रकाशन झालं पुण्यात. आपल्या सर्वांना माहीतच आहे, पुस्तक प्रकाशन झाल्यानंतर सोशल मीडियामध्ये आणि मीडियामध्ये चर्चा सुरू झाली की नेमकं हे पुस्तक आताच का प्रकाशित झालं, नेमकं या पुस्तकापाठीमागचा काय इतिहास आहे, लिहिण्यामागचा काय इतिहास आहे, खरंच या देशाचं संविधान बदललं जाऊ शकते का, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं सोशल मीडियामध्ये आपण शोधत असतो आणि आपण सोशल मीडियावरती चर्चा करत आहोत. या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर खालचं काळं बटन दाबून आम्हाला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे सामाजिक, आर्थिक, राजकीय अशा विविध विषयावरती समीक्षात्मक व्हिडिओ आपल्यापर्यंत येतील. तर मी सांगत होतो की या देशामध्ये संविधान खरंच बदलल्या जाऊ शकतं का? गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं असेल की काँग्रेस आणि त्यांच्या मित्र पक्षांनी मोठ्या प्रमाणात एक चर्चा घडून आणली की या देशाचं संविधान बदललं जाणार आहे पुन्हा एकदा महायुती सत्तेत आली तर. आणि हे सर्व झाल्यानंतर आपण पाहतोय की लोकांनी भरभरून मते महायुतीला दिले आणि महायुती सत्तेमध्ये आली. आणि त्यानंतर आपण पाहतोय की संविधान बदलाच्या संदर्भाने काही चर्चा सुरू झाल्यात का? परंतु पहिली चर्चा आणि पहिलं पुस्तक जेव्हा पुण्यात प्रकाशित होतं तेव्हा सर्वांना धक्का बसतो की नेमकं हे पुस्तक प्रकाशित होतं कसं. या देशाचा सर्वोच्च ग्रंथ असलेला हा संविधान आणि या संविधानावरती हे का बदलावं म्हणून एखादं पुस्तक जर येत असेल तर स्वाभाविक आहे त्याच्यावरती साधक बाधक चर्चा होणं हे अत्यंत तेवढंच गरजेचं होतं. आणि ती चर्चा सुरू झाली आणि अनेक लोकांच्या मनामध्ये प्रश्न पडले की खरंच या देशाचं संविधान बदललं जाऊ शकते का? या पुस्तक प्रकाशन सोहळ्याला खरं तर आपण पाहूयात की या पुस्तक प्रकाशन सोहळ्याला नेमके कोण कोण होते. या पुस्तक प्रकाशन सोहळ्याचे पाहुणे आणि ज्यांच्या हस्ते झालं ते ते विचारवंत पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येतं की या पुस्तक प्रकाशन सोहळ्याच्या पाठीमागे स्वाभाविक आहे की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे समर्थक असलेले लोक या पुस्तक प्रकाशन सोहळ्याला आपल्याला दिसून येतात. त्यामध्ये सुरुवातीला आपल्याला सांगता येईल की या कार्यक्रमाचे अध्यक्ष होते मिलिंद एकबोटे, जे कार्याध्यक्ष आहेत समस्त हिंदू आघाडीचे, आणि या ज्यांच्या हस्ते हे पुस्तक प्रकाशित झालं ते माननीय श्री सचिनदादा पाटील हे या कार्यक्रमाचे यांच्या हस्ते हे पुस्तक प्रकाशित झालं आणि ते लेखक आहेत आणि असं म्हणतात की ते युट्यूबर देखील आहेत. आणि मग आपल्या लक्षात येईल की या दोन प्रमुख पाहुणे आणि इतरही काही पाहुणे आपण पाहिले असतील, त्याच्यामध्ये प्रामुख्याने भालचंद्र कुलकर्णी असतील, जे की जे संपादक आहेत एका मासिकाचे, त्या मासिकाचं नाव आहे आम्ही सारे ब्राह्मण. आणि मग या सर्व गोष्टीवरून आपण पाहतोय की सोशल मीडियामध्ये या सर्व पुस्तक कार्यक्रम पत्रिकेमधल्या लोकांच्या नावांवरून आणि लोकांवरून त्या पुस्तकावरून सर्वांनी ब्राह्मण समुदायाला टार्गेट करण्याचं सुरू केलेलं आहे. त्यांच्यावरती टीका टिप्पणी आता सोशल मीडियामध्ये होताना आपण पाहत आहोत.
आता हे सर्व झालं तर हे पुस्तक प्रकाशन झाल्या होण्यामागचं काय कारण आहे, नेमकं आताच हे पुस्तक प्रकाशित का झालं आणि याच्यावरती अनेकांनी प्रतिक्रिया दिल्या, परंतु ज्या प्रतिक्रिया ज्या समुदायातून यायला पाहिजे होत्या त्या समुदायातून त्या प्रतिक्रिया आलेल्या नाहीत. आणि मग हा कोणता समुदाय आहे, तर सर्वात मोठा समुदाय म्हणजे या देशातल्या स्त्रिया. संविधान का बदलावे, संविधान बदलता येतं का नाही याचं उत्तर आपण शेवटी पाहणारच आहोत, परंतु संविधान का बदलावे हे जेव्हा पुस्तक येते तेव्हा या पुस्तकावर पहिल्यांदा इथं प्रतिक्रिया स्त्रियांच्या यायला पाहिजे, त्या सबंध स्त्रियांच्या, अगदी ती स्त्री ब्राह्मण असो की स्त्री इथली आदिवासी असो, दलित असो की कोणी असो, कारण इथल्या सबंध स्त्रियांना गुलामी ठेवण्याचं काम इथल्या पुरुष प्रधान संस्कृतीनं केलं होतं. त्यामुळे या पुस्तकाला पहिला विरोध या देशातून या स्त्रियांकडून, महिलांकडून झाला पाहिजे होता, परंतु हा विरोध झालेला नाही. आणि मग हा विरोध का झाला नाही, हे पुस्तक आत्ताच प्रकाशित का झालं? आपल्या सर्वांना माहीतच आहे की स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका येत आहेत, त्या पार्श्वभूमीवर हे पुस्तक प्रकाशित झालं आहे का? का खरंच संविधान बदलाची ही पूर्वतयारी आहे का? काही चर्चा समाजामध्ये घडून आणायची आहे का? असे अनेक प्रश्न आपल्या समोर पडतात आणि आपल्या लक्षात येतं की खरंच संविधान बदललं जातं का? तर आपल्याला सांगता येईल की या देशाचं संविधान खरंच बदलता येते का, पण या संविधान या पुस्तकावरती संविधान का बदलावे, ॲडव्होकेट शिवाजी कोकणे लिखित हे पुस्तक या प्रकाशन सोहळ्यावरून आपल्याला सांगता येतं. याच्यावरती प्रतिक्रिया फक्त वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसच्या काही मोजक्या लोकांनी दिलेल्या आहेत. आपण पाहतोय की सर्वांनाच म्हणजे अगदी स्त्री आणि पुरुष सर्वांनाच भारतीय संविधानाने हक्क अधिकार दिलेले आहेत. आणि मग हे हक्क अधिकार जर भारतीय संविधान सर्वांना देत असेल तर या संविधानाचं रक्षण करणं ही जबाबदारी सर्वांची आहे. परंतु तशी जबाबदारी या कालच्या पुस्तक प्रकाशन सोहळ्यानंतर कुणी खरंच ती पाळली आहे का? आपण पाहतो एखादी धार्मिक घटना घडली असेल त्या त्या धर्माचे लोक कडाडून टीका टिप्पणी करतात, त्या त्या धर्माचे लोक समोर येतात, परंतु या देशाचा सर्वोच्च असलेला ग्रंथ तो म्हणजे संविधान, या संविधानावरती जे पुस्तक प्रकाशन होतं त्यावरती मात्र या देशातला मोठा संख्येनं असलेला समुदाय म्हणजे स्त्रिया आणि त्यानंतर या देशातला दलित, आदिवासी आणि मुस्लिम विशेषतः यांच्याही प्रतिक्रिया फारशा कुठं आलेल्या नाहीत. इव्हन एकाही म्हणजे आपण पाहिलं असेल सोशल मीडियामध्ये जे काही नेते आहेत, जे काही मुस्लिम नेते आहेत, त्या मुस्लिम नेत्यांच्या वॉल जर आपण चेक केल्या त्यांच्याही प्रतिक्रिया नाहीत आणि सर्वसामान्य मुस्लिम घटकांच्या देखील प्रतिक्रिया नाहीत. याचा अर्थ असा होतो की त्यांना या संविधानाचं काही देणं घेणं लागत नाही हे सिद्ध होतं. दुसरीकडे आपण पाहत आहोत की या संविधानावर प्रतिक्रिया देण्याचं काम मोठ्या संख्येनं दलित समुदायानं केलं, त्यातल्या त्यात आंबेडकरवादी दलित समुदाय त्याला आपण म्हणू की आंबेडकरवाद्यांनी केलं. आणि मग हे यांनीच या संविधानाचं समर्थन करायचं का, त्यांनीच रक्षण करायचं का? या देशातल्या संविधानाने अधिकार फक्त त्या एका समुदायाला दिले नाहीत, तर इथल्या सबंध स्त्रिया असतील, इथल्या सगळ्या स्त्री पुरुष सर्वांना मूलभूत अधिकार आणि सर्व काही अधिकार या संविधानाने दिले. परंतु या संविधानाच्या बदलाच्या संदर्भाने एक पुस्तक प्रकाशन होतं आणि त्यावरती मात्र इथला मोठ्या संख्येने असलेला स्त्रियांचा वर्ग आणि मुस्लिम वर्ग शांत राहतो. इथल्या आदिवासी समुदायापर्यंत ही गोष्ट गेली का नाही माहित नाही, परंतु त्यांच्या समुदायातून देखील फारशा काही प्रतिक्रिया आलेल्या नाहीत. आणि आपण पाहूयात काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी सोडली तर बाकी त्यांच्या प्रतिक्रिया आल्या नाहीत. याचा अर्थ ना मोठ्या नेत्यांनी कोणी प्रतिक्रिया दिल्यात ना कोणत्या पक्षातील काही कार्यकर्त्यांनी प्रतिक्रिया दिल्यात. याचा अर्थ असा घ्यायचा का की बाकी इथल्या सर्वांनाच या संविधान बदला बदलाचं समर्थन करायचं आहे? तर स्वाभाविक आहे, जर एखाद्या गोष्टीवर एखाद्या जातीवर अन्याय झाला तर ती जात समोर येते आणि प्रतिकार करते, धर्म समोर येतो प्रतिकार करतो. म्हणजे प्रत्येकावर अन्याय झाला की ते समोर येऊन प्रतिकार करतात. परंतु या देशाचा संविधान बदलाची भाषा होते किंवा जसं पुस्तक प्रकाशन होतं त्या लेखकाबद्दल अवाक्षर, त्या पुस्तकाबद्दल अवाक्षर देखील लोक काढत नाहीत. याचा अर्थ इथल्या बहुसंख्याक लोकांना या देशाचं संविधान बदलणं अपेक्षित आहे का, हा पहिला प्रश्न आहे. पुन्हा आपल्याला सांगता येईल की मग खरंच या देशाचं संविधान बदलता येतं का? तर आपल्याला सांगता येईल की या देशाचं संविधान बदलता येणार नाही. का बदलता येणार नाही? किंवा पुन्हा गुलामी येईल का? काही काहींनी तर अशा प्रतिक्रिया दिल्या की आता पुन्हा पेशवाई येणार, पुन्हा गुलामगिरी येणार आणि आम्ही पुन्हा गुलाम होणार, अशा अनेक प्रतिक्रिया त्या सोशल मीडियामध्ये उमटल्या. असं होत नसतं, कारण जागतिक संघटना आहे, मानव अधिकाराच्या किंवा मानवी अधिकाराचं रक्षण करणाऱ्या जागतिक संघटना आहेत आणि त्या संघटनेचा खरं तर नियमच असा आहे, त्यांचं तत्वच तसं आहे की जगातल्या कोणत्याही देशातला कोणताही स्त्री, पुरुष किंवा व्यक्ती किंवा व्यक्ती समुदाय हा गुलाम करता येत नाही, त्याला गुलाम ठेवता येत नाही, असं स्पष्ट मानव मानवाधिकार संघटनेचं, आंतरराष्ट्रीय संघटनांचं म्हणणं आहे. आणि मग ह्या मानवी हक्काचं रक्षण ह्या संघटना करतात. त्यामुळे त्या दृष्टीने जर विचार करायला गेलं तर कोणाच्याच मूलभूत अधिकारावर गदा येणार नाही. परंतु एवढं मात्र नक्की आहे की देशातली जी परिस्थिती आहे ती बदलू शकते. मग ती कशी बदलू शकते? तर अराजकता माजू शकते. संविधान समर्थक विरुद्ध संविधान विरोधक अशी जर अराजकता माजली तर याला जबाबदार अशी पुस्तकं मार्केटमध्ये आणणारे लेखक आणि ती प्रकाशन सोहळ्यामध्ये असलेली सर्व मंडळी याला जबाबदार असतील, हेही तितकं सत्य आहे. कारण आपल्या सर्वांना माहीत आहे की या देशामध्ये जेव्हा जेव्हा मोठ्या समुदायाच्या विरोधामध्ये काही झालं तेव्हा तेव्हा क्रांती प्रतिक्रांतीचा इतिहास या देशाचा आहे. आणि असं जर झालं तर ज्यांनी हे पुस्तक प्रकाशित केलं त्यांना हे कुठेतरी टार्गेट केलं जाऊ शकतं आणि म्हणून अशी पुस्तक प्रकाशन केल्यानंतर खरं तर या लोकांबद्दल प्रतिक्रिया येतात आणि ती अराजकता देशामध्ये निर्माण होऊ शकते. ही अराजकता जर शासनाला वेळीच आवरायची असेल, त्याला आवर घालायची असेल तर अशा पुस्तकांवर खरं तर बंदी आणली पाहिजे. परंतु आता आपण पाहतोय, आता बंदी येणार नाही येणार, कारण पुस्तक काल परवाच प्रकाशित झाल्यामुळे त्या पुस्तकात नेमकं काय आहे ते आतापर्यंत आपल्याकडे आलेलं नाही. परंतु त्या पुस्तकात जे काही असेल ते जर संविधान विरोधी असेल, ते देशविरोधी असेल, देशविघातक असेल आणि देशातली शांतता भंग करणारा असेल, देशामध्ये अराजकता माजवणारं पुस्तक असेल तर स्वाभाविक आहे की ते पुस्तकावर त्या पुस्तकावर शासनानं बंदी आणणं हे गरजेचं आहे. कारण या देशामध्ये आपण पाहतोय की जर असं झालं तर याचे परिणाम वाईट होऊ शकतात. कारण संविधान समर्थक विरुद्ध संविधान विरोधी असा जर सामना या देशामध्ये रंगला तर हा देश शांततेने राहणार नाही आणि या देशातली शांतता आणि सुव्यवस्था बिघडू शकते. त्यामुळे सरकारनं अशा प्रकाशन सोहळ्यावर बंदी आणायला पाहिजे, नव्हे नव्हे तर त्याला वेळीच आवर घातली पाहिजे आणि त्या पुस्तकाच्या प्रती ह्या खरं तर मार्केटमध्ये नाहीच आल्या पाहिजे, अशी व्यवस्था करणं गरजेचं आहे. आणि म्हणून आपण पाहतोय वंचित बहुजन आघाडीने अनेक ठिकाणी निदर्शनं केली, अनेक ठिकाणी त्यांनी विरोध केला, परंतु त्याच तुलनेमध्ये बऱ्यापैकी काँग्रेसने विरोध केला, परंतु बाकी सर्वच राजकीय पक्ष हे गप्प आहेत याचा अर्थ काय आहे, किंवा बाकी सगळ्या समुदाय गप्प आहे याचा अर्थ काय आहे, विशेषतः स्त्रिया आणि मुस्लिम समुदाय, आदिवासी समुदाय गप्प आहे याचा अर्थ काय आहे, किंवा बहुसंख्याक लोक गप्पच आहेत याचा अर्थ काय आहे, तर कुठेतरी या देशाच्या संविधानाच्या बदलाला यांची मूक सहमती आहे का हे देखील पाहणं गरजेचं आहे. कारण तशा प्रतिक्रिया सोशल मीडियामध्ये उमटल्या नाहीत, लोकांनी याच्यावर प्रतिक्रिया दिल्या नाही, काही मोजक्या समुदायाने प्रतिक्रिया दिल्या, ते मोजके समुदाय समर्थक या संविधानाचे असतीलही, परंतु बहुसंख्याक वर्ग जो की या संविधानाचे संविधानाचे जे काही परिणाम आहेत, हक्क अधिकार जे काही चांगले परिणाम आहेत ते उपभोगत असताना, स्वातंत्र्य उपभोगत असताना, अभिव्यक्ती स्वातंत्र्य उपभोगत असताना त्याच्यावरती मात्र काहीच बोलत नाहीत, त्या हक्क अधिकारावरती काहीच बोलत नाहीत. जे आपल्या हक्क अधिकार मिळवण्यासाठी अनेक मोर्चे काढतात, अनेक संघटना आहेत, अशा कोणत्याच संघटनांनी या संदर्भामध्ये आक्रमक अशी भूमिका घेतलेली नाही. याचा अर्थ काय समजायचा आहे? याचा अर्थ असा समजला जाऊ शकतो की या देशातल्या स्त्रिया ह्या एक तर जागृत नाहीत, जागृत आहेत परंतु त्यांना याच्या संबंधी बोलायचं नाही किंवा काही देणं घेणं नाही, किंवा बाकी जे नेते आहेत, जे पक्ष आहेत, जे संघटना आहेत त्यांनाही काही बोलायचं नाही, जे चाललंय ते चालू द्या असं जर त्यांना म्हणायचं असेल तर संविधान बदलता येणार नाही, आणि जरी बदललं तर कोणी गुलाम होणार नाही एवढी मात्र शाश्वती आहे. कारण ह्या जागतिक संघटना आहेत, मानवाधिकार संघटना आहेत, तसं होणार नाही. परंतु देशातली अराजकता ही वाढू शकते, शांतता भंग होऊ शकते आणि मग सरकारचंच काम आहे ते अशा पुस्तकावर बंदी आणणं, अशा प्रकाशन सोहळ्यावर बंदी आणणं, तर या देशातली शांतता आणि सुव्यवस्था चांगल्या प्रकारे टिकू शकते. बघूयात या नेमकं पुस्तकामध्ये काय आहे ते पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच पाहणार आहोत. या पुस्तकामध्ये नेमकं काय दिलंय, खरंच संविधान बदलासंदर्भातली काही मांडणी आहे का किंवा त्या संदर्भात काही लिहिलंय का, नेमकं या पुस्तकात काय आहे ते आपल्यापर्यंत आलेलं नाही. परंतु या पुस्तकाचं टायटल बघितल्यानंतर हे स्वाभाविक संविधान विरोधी कृत्य आहे असंच म्हणायला काही हरकत नाही, हे देशद्रोही कृत्य आहे असंही म्हणायला काही हरकत नाही. धन्यवाद.